लळिंग घाटात अडीच लाखांची लूट करणाऱ्या मालेगावच्या 6 दरोडेखोरांच्या टोळीतील दोघांना LCBकडून बेड्या. याबाबत अधिक वृत्त असे की मुंबई आग्रा महामार्गावर लळिंग घाटात हत्यारांचा धाक दाखवून दुचाकीस्वार तरुणाकडील 2.5 लाखांची रोकड लुटणाऱ्या मालेगावच्या दरोडेखोरांच्या टोळीतील 6 पैकी दोघांना LCBच्या पथकाने बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून गावठी कट्ट्यासह रोकड आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. धुळ्यात राहणारा अनस खान वय 21 हा तरुण दिनांक 18 जानेवारी रोजी MHBS 0141 क्रमांकाच्या मोटरसायकलने त्याच्या मित्रासोबत मालेगाव येथून उधारीची रोकड 2,45,000 रुपये घेऊन धुळ्याकडे येत असताना लळिंग घाटात दोन दुचाकीवर आलेल्या चौघांनी हत्यारांचा धाक दाखवून लूट केली. या प्रकरणी मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे हे समांतर तपास करत असताना त्यांना हा गुन्हा मालेगाव येथील दरोडेखोरांनी केल्याची गुप्त आणि खात्रीलायक बातमी मिळाली. त्या अनुषंगाने LCBचे पथक आरोपींच्या शोधासाठी गेल्या. सदरची रस्ता लूट चेतन गणेश परदेशी, हर्षल उर्फ लहान्या देवीदास जाधव दोघे राहणार कलेक्टर पट्टा मालेगाव, विवेक बिकन परदेशी राहणार नवी वस्ती मोतीबाग नाक्याच्या पाठीमागे, अजय पाटील राहणार कलेक्टर पट्टा मोमीन मुजाहिद हुसेन मुख्तार अहमद व हर्षद कांडी दोघे राहणार इस्लामपुरा यांनी केल्याची माहिती LCB पथकाच्या हाती आली. त्यामुळे LCBच्या पथकाने चेतन परदेशी आणि मोमीन मुजाहिद हुसेन या दोघांना त्यांच्या घरून पकडले. या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली असून चेतन परदेशीच्या घरातून 13,000 रुपये रोकड, 1 लाखाची मोटरसायकल, 40,000 रुपये किमतीची देशी बनावटी धातूचे गावठी कट्टा, 2,000 रुपये किमतीचे 2 जिवंत काडतुसे, 10,000 रुपये किमतीचा मोबाईल असा 1,65,000चा मुद्देमाल LCBने जप्त केला असून मोमीनकडून 6,000 रुपयाची रोकड, 10,000 रुपयाचा मोबाईल असा एकूण 16,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून दोघा आरोपींकडून 1,81,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. LCBने ताब्यात घेतलेले दोघे आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध मालेगाव कॅम्प, छावणी पोलीस स्टेशन, मालेगाव शहर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हे दाखल असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB police निरीक्षक Dattatray Shinde, ASI Amarjeet More, PSI Balasaheb Suryavanshi, ASI Shyam Nikam, Sanjay Patil, Hemant Borse, Pralhad Wagh, Pankaj Khairmode, Machhindra Patil, Santosh Hire, Mahendra Sapkal, Kailas Mahajan, Sushil Shende, Amol Jadhav, Harshal Chaudhari, Raju Gite या पथकाने सदरची कारवाई केली.
दिनांक 18 जानेवारीला एक फिर्यादीने अशी बातमी दिली होती की तो जेव्हा लळिंग घाटाच्या इथून जात होता तेव्हा MH 18 BS 0141 या मोटरसायकलवरनं 4 इसम आले होते आणि त्याच्याकडे 2,45,000 रुपयाची थैली होती. ती थैली त्यांनी बळजबरीने चोरून हिसकावून रॉबरी करून नेलेली आहे. त्या अनुषंगाने माहिती काढली असता आपल्याला अशी गोपनीय माहिती मिळाली की याच्यामध्ये एकूण 5 आरोपी इन्व्हॉल्व आहेत. त्यांची नावं आहेत चेतन गणेश परदेशी, मोमीन मुजाहिद्दीन हुसेन, हर्षल उर्फ लहान्या देवीदास जाधव, विवेक भिकन परदेशी, अजय पाटील आणि हर्षद कोंडी अशी नावं आपल्याला समोर आली. त्या अनुषंगाने आपण ट्रॅप लावला असता मालेगावमध्ये आपल्याला चेतन गणेश परदेशी आणि मोमीन मुजाहिदीन हुसेन मुख्तर अहमद राहणार इस्लामपुरा मालेगाव या दोघांना आपण तात्काळ अटक केली आहे. त्यांच्याकडनं आपण एक KTM motorcycle, एक गावठी कट्टा, 2 जिवंत काडतूस आणि 500 रुपयाच्या एकूण 35 नोटा असा एकूण आपण 1,81,000 रुपयाचा मुद्देमाल देखील जप्त केलेला आहे. चेतन गणेश परदेशीवर याच्यावर पूर्वीचे 2 गंभीर गुन्हे आहेत मालेगाव कॅम्प आणि मालेगाव छावणी पोलीस स्टेशनमध्ये, आणि मुख्तार अहमद याच्यावर देखील मालेगावला एक गंभीर गुन्हा आहे. त्याच्यामुळे आता उर्वरित 4 आरोपी अटक करण्याचं बाकी आहे. दोघांना आता अटक केलेली आहे आणि तपास चालू आहे.
सर, हे आरोपी धुळ्याचे आहेत का मालेगावचे?
मी सांगितलं हे दोन्ही मालेगावचे आहेत, त्यांच्यावर जे गुन्हे आहेत ते देखील मालेगावचे आहेत.